गणेशोत्सवासाठी अवघे दोन दिवस शिल्लक राहिलेत. शेवटचा रविवार असल्यामुळे ठाणे शहराच्या विविध भागातील बाजारपेठेत नागरिकांनी खरेदीसाठी एकच गर्दी केली. गणेशोत्सवासाठी कोकणातील गावी जाण्यासाठी अनेक जण सोमवारी निघणार आहेत, त्यामुळे त्यांची देखील बाजारात खरेदीसाठी लगबग सुरू होती. या गर्दीमुळे स्थानक परिसरातून प्रवासी वाहतूक करणाऱ्या बसगाड्या आणि रिक्षांच्या वाहतुकीला अडथळा निर्माण होऊन कोंडी होत होती. ठाणे शहराच्या मध्यवर्ती भागात मुख्य बाजारपेठ आहे. ठाणे पश्चिम रेल्वे स्थानक परिसराला लागूनच ही बाजारपेठ आहे. ठाणे स्थानक ते जांभळी नाक्यापर्यंत ही बाजारपेठ आहे. या बाजारपेठेमध्ये कपडे, दागिने, पूजेचं साहित्य अशा विविध साहित्य विक्रीच्या असतात आहेत. याशिवाय या बाजारपेठेत सण उत्सवानुसार फेरीवाले विविध साहित्य विक्रीसाठी आणतात. या बाजारात हार, फुलंही विक्रीसाठी उपलब्ध आहेत. त्यामुळे सण उत्सवाच्या काळात खरेदीसाठी नागरिक इथे मोठी गर्दी करतात. यंदाही गणेशोत्सवासाठी लागणारे विविध सजावटीच्या वस्तू, मखर, विद्युत रोषणाईच्या माळा, तोरण, पूजेचं साहित्य बाजारात विक्रीसाठी उपलब्ध झालंय. हे खरेदी करण्यासाठी शुक्रवारी संध्याकाळपासूनच नागरिकांनी बाजारात गर्दी केली. परंतु शुक्रवार आणि शनिवारच्या तुलनेत रविवारी सकाळपासून नागरिकांनी मोठ्या संख्येनं बाजारात खरेदीसाठी गर्दी केल्याचं दिसून आलं. त्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होऊन काही प्रमाणात कोंडी होतीये. ठाणे परिवहन उपक्रमाच्या बसगाड्या कोटनाका इथून बाजारपेठेतील मार्गे ठाणे स्थानकाच्या दिशेनं वाहतूक करतात. परंतु गेल्या दोन दिवसांपासून बाजारपेठेतील गर्दीमुळे बसगाड्यांचा वेग मंदावून त्या ठिकाणी वाहतूक कोंडी होतीये. या वाहतूक कोंडीचा फटका बाजारपेठेला जोडणाऱ्या जांभळी नाका, तलावपाळी, राममारुती रोड, गोखले रोड या अंतर्गत मार्गांना बसतोय. रविवारी बाजारात नागरिकांची खरेदीसाठी होणारी गर्दी लक्षात घेऊन ठाणे परिवहन उपक्रमाच्या बसगाड्या टॉवर नाका इथून वळण घेऊन मासुंदा तलाव मार्गे ठाणे स्थानकाच्या दिशेनं प्रवास करत होत्या. त्यामुळे टॉवर नाका, मासुंदा तलाव स्थानक परिसर तसंच राम मारुती रोड परिसरात काही प्रमाणावर कोंडी झाली.